साहेब आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आजचा जो कार्यक्रम SP साहेबांनी आयोजित केलेला आहे, पत्रकार आणि पोलीस प्रशासन यांचा मनोमिलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पत्रकार आणि पोलीस यांचे संबंध पूर्वीच चांगले होते, परंतु आणखी चांगले राहावेत, निर्माण व्हावेत यासाठी हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पत्रकार म्हणजे चौथा आधारस्तंभ आहे, समाजाचा तो आरसा आहे. समाजामध्ये घडणाऱ्या प्रत्येक गोष्टी ह्या आपल्या लेखणीच्या स्वरूपाने समाजासमोर आणण्याचं काम हे पत्रकारांचं आहे. सर्व पत्रकारांना मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो. एवढं बोलून.
सर्व आमचे मित्र पत्रकार बंधू आणि आपली मित्रमंडळी जी आहे आणि आपली मंडळी, त्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपले पूर्ण कुटुंबला, आपले जे मीडिया टीम आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा. हा एक फेस्टिव्ह वीक आहे. दीपावली होता, नंतर भाऊबीज झाला आणि ह्या पूर्ण फेस्टिव्ह वीकच्या खूप खूप शुभेच्छा आपणाला. तसेच आपण मागच्या वर्षीसुद्धा असाच एक प्रोग्राम ठेवला होता, ज्यामध्ये की एक इंटरॅक्शन, पोलीस आणि आमचे जर्नलिस्ट यांचे इंटरॅक्शन कसा आपण अजून
ते पत्रकारांचा सन्मान करतात. दोघां
तुमचा काम करतो. तो हा झाला फर्स्ट रिस्पॉन्डर. तो मला वाटतो की पोलीस आणि पत्रकार दोन्ही फर्स्ट रिस्पॉन्डर असतो. काही पूर परिस्थिती झाली, काही नॅचरल डिझास्टर झाला, काही क्राईम आहे, लॉ अँड ऑर्डर झाला, दोन्हीमध्ये आम्ही दोन्ही ग्राउंडवर काम करतो. हा दुसरा एक पॉईंट आहे की दोन्ही पोलीस आणि पत्रकार दोन्ही ग्राउंडवर जाऊन काम करण्याची एक प्रोफेशन आहे तुमची पण आणि पोलीस प्रशासन.